हळदी कुंकूचं वाण, वाचनीय पुस्तकाचं दान, विधवा निराधार महिलांची उपस्थिती. आज एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी युवा प्रतिष्ठान सारंगखेडा आयोजित खास महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम. कार्यक्रम मंचावर प्रामुख्याने विधवा महिलांचा मान देण्यात आला. एकमेकांचं हळदी कुंकू करत महिलांनी आवडीने तिळगुळ वाटप केले. सर्वांचा आनंद हर्षमय होता. मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू कार्यक्रम सर्वत्र होता. मात्र सामाजिक उपक्रम नाविन्य करण्याचा युवा प्रतिष्ठान टीमचे मानस कायम असतो. गंबा सुमनबाई साटोटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उपस्थित स्त्रियांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या दर्शना पवार लिखित क्रांतीज्योती सावित्री आई व प्रेरणास्थान राजमाता जिजाऊ यांच्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा अनुसयाबाई निकवाडे यांनी भूषविले. साडीचोळी भेटपेक्षा विचारांचा वारसा जपूया, पुस्तक भेट देऊया. महिलांविषयी अंधश्रद्धा बाळगणाऱ्या मानवी समाजाला सुरंग लावून मासिक पाळी, आरोग्यविषयक मार्गदर्शन व कार्यक्रमांचे सूत्रसंचालन संस्थापक अध्यक्ष दीपक साटोटे यांनी केले. स्त्री समानता, महिला सक्षमीकरण विषयी कार्याध्यक्ष कपिल भोई माहिती दिली. महिला वैचारिक स्वातंत्र्य व सामाजिक संस्कारिक सलोखा जोपासण्याची उद्दिष्ट ठेवून महिला प्रतिनिधी म्हणून मनोगत अनिता ढोले. कार्यक्रमांचे आयोजकांचे आभार आशाबाई मोरे यांनी व्यक्त केले. गावातील बचत गटाच्या सदस्या, गावगल्लीतील महिला, युवती हजर होत्या. युवा प्रतिष्ठानचे सचिव योगेश पाटील, खजिनदार पंकज भोई, बापू मोरे सर, जयेंद्र भोई, राहुल साटोटे, महेश भोई, ललित मोरे उपस्थित युवकांनी कार्यक्रमासाठी अनमोल सहकार्य केले.